राज्याबाहेर एक जरी उद्योग गेला तर मी तुमची काळजी घेईन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्योग मंत्र्यांना इशारा. ठाणे : राज्याबाहेर एकही उद्योग यापुढे जाऊ देऊ नका, यासाठी काळजी घ्या, अशा स्पष्ट सूचना देत एक जरी उद्योग राज्याबाहेर गेला तर मी तुमची काळजी घेईन, असा इशारा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी ठाण्यातील बिझनेस जत्रेत बोलताना उद्योग मंत्र्यांना दिला. ठाणे येथील टिपटॉप प्लाझा येथे लक्षवेध संस्थेच्या वतीने आयोजित बिझनेस जत्रेला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी शनिवारी उपस्थिती लावून उपस्थित उद्योजकांना मार्गदर्शन केले.
मॅनपॉवर मिळाली. कारण शेवटी आता आपलं राज्य जे आहे हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे.
एका उद्योगामुळे अनेक लघु उद्योजकांना काम मिळते.
मी आपल्याला अभिमानाने सांगतो, मकान बंद, मंदिरं बंद, सण बंद, उत्सव बंद, सब बंद.
यातून रोजगाराची संधी उपलब्ध होते. यामुळे उद्योग हे राज्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे अडीच वर्षात काय झाले याचा विचार सोडा आणि यापुढे एकही उद्योग राज्याबाहेर जाणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचना उद्योगमंत्र्यांनी दिल्या आहेत.
हाँ, सब बंद रहेगा तो चलेगा कैसे? कोविड कोविड करून चालत नाही.
तसेच एक जरी उद्योग शहरा राज्याबाहेर गेला तर मग मी तुमची काळजी घेईन, असा इशाराही दिल्याचे उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
आणि म्हणून सरकार बदलणं गरजेचं होतं, जे सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार, खरं म्हणजे
महाविकास आघाडी सरकारच्या काळात परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर होता.
एका विचारधारेचं सरकार आवश्यक होतं.
मी मुख्यमंत्री झाल्यावर आता परकीय गुंतवणुकीत आपले राज्य क्रमांक एकवर आले.
आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश पुढे जात होता. आणि मग महाराष्ट्रामध्ये देखील एका विचाराचं सरकार असेल तर डबल इंजिनचं सरकार म्हणून आपल्या राज्याला विकासाचा वेग मिळेल, आपल्या राज्याच्या विकासाला गती येईल, प्रगतीला गती येईल.
पूर्वी उद्योजकांना मासे काय म्हणून विचारले जायचे, आता आम्ही त्यांना तुमचे काय म्हणून विचारतो, असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्योग, मंदिर, दुकान, सण, उत्सव बंद होते.
हा विचार करून
सगळे बंद करून चालणार कसे?
त्याचं काम फार कठीण होतं.
नुसते कोरोनापुरते होते. यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मनातील एका विचारधारेचे सरकार स्थापन केले, असेही ते म्हणाले.
ते आठवले दिवस तरी सुद्धा, कारण शेवटी चालू सरकार म्हणजे
मागील अडीच वर्षात विविध क्षेत्रात काम झाले. आपले राज्य उद्योगस्नेही राज्य झाले आहे, असेही ते म्हणाले.
अस्तित्वात असलेलं सरकार आणि आम्ही मंत्री होतो.
व्यवसाय कोणताही असो, त्यात प्रामाणिकपणा आणि कष्ट असेल तर शून्यात विश्व निर्माण होते.
मंत्री सरकारमधून पाय उतार होऊन विरुद्ध दिशेकडे जाताना कधी तुम्ही पाहिले?
संधीचे सोने केले पाहिजे.
एक नगरसेवक काय ग्रामपंचायत सरपंच पण सत्ता सोडत नाही, पण आम्ही सत्ता सोडली, पुढे निर्णय घेतले आणि त्याची सुरुवातही झाली.
असे केल्यास त्या व्यक्तीला निश्चित यश मिळते, असे मतही त्यांनी व्यक्त केले.
उद्योगमंत्री इकडे येऊन गेले असतील, त्यांनी त्याची लोक म्हणाले तुमचे सगळे उद्योग पळाले, उद्योग पळाले, उद्योग पळाले. आता त्यांनी श्वेतपत्रिका काढली.
साहेब, आता कालच डिक्लेअर केले केंद्र शासनाने.
एफडीआय मध्ये आपण कुठे आहोत? आणि जेव्हा आपलं सरकार नव्हतं महायुतीचं, त्यावेळेस नंबर तीनला आपण होतो. कर्नाटक, गुजरात पुढे होतं. जसं मुख्यमंत्री मी झालो सहा महिन्यामध्ये मला अभिमान आहे, मी, देवेंद्रजी, आम्ही तीनने अजितदादा पहिल्या नंबरवर परत आणला आम्ही महाराष्ट्र.
कारण उद्योजकांना काय पाहिजे असतं? सुविधा पाहिजे असतात, इन्फ्रास्ट्रक्चर, कनेक्टिव्हिटी पाहिजे, स्किल मॅनपॉवर पाहिजे आणि सिंगल विंडो क्लिअरन्स पाहिजे. फटाफट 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 परवानग्या मिळाल्या पाहिजे. मला आठवतंय पुण्यामध्ये एक इंडस्ट्रीला सुरू करून दहा वर्ष झाली होती. आम्ही उद्योजकांना प्राधान्य दिलेलं आहे. तुम्हाला कुठलीही काही आमचा एक उद्योग विभाग केलेला आहे. आमचा उदय सावंत त्याचे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे. कुठली कंप्लेंट जर असेल तर ते मला सांगतात आणि ताबडतोब ती आपण सोडवतो. दुसरे आमचे संतोष पाटील, त्यांचा कुठला क्लब आहे? सॅटर्डे सॅटर्डे क्लब आहे उद्योजकांसाठी खास. म्हणजे वेगवेगळे क्लब असतात, पण उद्योजकांसाठी असणारा क्लब आहे. सगळेच क्लब लागतात आपल्याला. शेवटी आपले जे काय प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातला माणूस असतो आणि माणसाला आपल्या आपल्या आवडीनिवडीनुसार आपलं क्षेत्र निवडायचं असतं आणि त्याच्यात यश मिळवायचं असतं. त्यामुळे खऱ्या अर्थाने मी एकच सांगतो तुम्हाला की मगाशी कोणीतरी सांगितले एकजूट काय, उद्योजकांची एकजूट आणि संधींची लयलूट, बरोबर आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, अवघे हो श्रीमंत. अरे कसं काय? कारण शेवटी एक माणूस श्रीमंत झाला तर त्याच्या मागे दहा लोक काम करतात. दहा लोकांचं कुटुंब असतं, त्याच्यात आणखी पाच पाच लोक पकडले तर ते पन पन्नास लोक होतात. आणि म्हणून आता आम्ही उद्योजकांना, एम एस एम ईला, मोठ्या उद्योजकांना महत्व जे काही प्राधान्य देण्याचं काम करतोय. कारण आदरणीय मोदी साहेबांनी जो काही विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन आणि फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं जे आत्ताचा त्यांचा गोल आहे, त्या फाईव्ह ट्रिलियन डॉलरमध्ये आपली महाराष्ट्राची वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा आपलं आपला गोल आहे. छोट्या छोट्या अलाइड इंडस्ट्रीज तयार होतात मोठ्या उद्योगावर, तुमच्यासारखे लघु उद्योजक तयार होतात आणि त्यामुळे उद्योग हा फार महत्वाचा भाग आपल्या राज्य सरकारचा. आणि म्हणून मी उद्योग मंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे की अडीच वर्ष काय गेले ते मागची सोडा, यापुढे एकही उद्योग आपल्या महाराष्ट्रातून दुसरीकडे जाणार नाही याची काळजी घ्यायची तुमचं काम.
त्यांच्या सर्वांना हेही सांगितलंय, असं झालं तर तुमची काळजी मी घेणार. मी रोखठोक सांगितलेलं आहे सगळ्या मंत्र्यांना. त्यामुळे अडीच वर्ष आपण ठीक आहे, आपल्या बरोबर आले सगळेजण, अडीच वर्ष धाडस केलं, अडीच वर्ष आपण चला, पण आता मात्र एकही दिवस आपल्या राज्याचा विकास आणि प्रगती याच्याशिवाय दुसरा विचार बिलकुल नाही. आता देवेंद्रजी आमची टीम, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही त्यांची टीम आहोत. मी मुख्यमंत्री होते होतो त्यावेळेस आमची टीम होती, आताही आमची टीम आहे आणि टीम या राज्याला पुढे घेऊन जाईल. आणि तुम्हाला एवढंच मी सांगतो की तुमच्या माध्यमातून अनेक उद्योजक तयार करा. बाळासाहेब म्हणायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा. नोकऱ्या.